दिलेला आहे. अतिशय दुर्दैवी घटना, अतिशय भयावह अशी घटना या देशात घडलेली आहे आणि दुःख याचं वाटतं का आपण हा मोर्चा काढला. हा खरं तर आक्रोश मोर्चा काढला पाहिजे होता, परंतु कुठल्या तरी दुःखाचं भान ठेवून या ठिकाणी आपण हा मोर्चा, हा मुका मोर्चा काढण्यात आला. हा मुका मोर्चा काढत असताना सन्माननीय कर्णिक साहेबांनी एक सेकंदामध्ये आपल्याला परवानगी दिली. खऱ्या अर्थाने सुवर्णकार समाज असेल, परंतु आपण सर्वांना सर्वांना सांगितलं का या मुका मोर्चामध्ये सामील व्हा आणि सर्व नाशिक शहरावासियांनी या मोर्चामध्ये सामील झाले. या सर्वांचं अभिनंदन म्हणणार नाही, परंतु आपल्या घरातलं लेकरू, माझी बहीण असेल, माझी पुतणी असेल, माझं स्वतःची मुलगी असेल, तिचा अतिशय अशा दुर्दैवी याच्यामध्ये तिला मारण्यात आलं. आणि या सर्व अनुषंगाने आपण या मोर्चामध्ये सर्व सामील झालात. या मोर्चामध्ये कोणी इथं फोटो काढायला आलेलं नाही, कोणी भाषण करायला आलेलं नाही, कोणी राजकीय म्हणून कोणी आलेलं नाही. काल जरांगे पाटील साहेब त्या मुलीला भेटायला गेले, त्यांनी एकच शब्द सांगितला का या मुलाचं एन्काउंटर झालं पाहिजे. आणि आपली मागणी, अनेक बलात्कार होतात, अनेक घटना घडतात, पण अशी घटना ही देशाला अतिशय भयावह अशी घटना आहे. आणि या घटनेमध्ये मी एक जाहीर निषेध असा करतो तर खरं तर काल मला गिरीश महाजन भेटले, त्यांना सांगितलं अशी घटना घडली, त्यांनी सांगितलं का मी जाणार आहे आज. त्याच्यानंतर मला काल नरहरी झिरवाळ भेटले, त्यांना सांगितलं, भुसे साहेब भेटले, त्यांनी सांगितलं का मी भयावह असं चांगलं काम या ठिकाणी केलेलं आहे. पण मुळामध्ये मुख्यमंत्री साहेबांना वेळ नाहीये का काय, किंवा त्यांना काम आहे. या ठिकाणी भुजबळ साहेबांचे आजारी असताना सुद्धा त्यांचे अनुयायी सर्व या ठिकाणी जमलात. आमचे मित्र रामसिंग बावरी असतील, राजाभाऊ असतील, असे अनेक या ठिकाणी आज जमलेले आहेत. या सर्व कळकळीने या ठिकाणी लोक जमलेले आहेत. परंतु मी मुख्यमंत्र्यांकडे मागणी अशी करतो का त्याचं ना त्याला फाशी होणार ना त्याला जन्मठेप होणार.
आणि ही घटना जी आहे का नुसतीच बलात्कारापुरती नाही आहे, तर ही घटना आहे का त्या मुलीला तिचं शरीरच ठेवलं नाही. आणि आम्ही जेव्हा मिटिंग घेतली, त्या मिटिंगमध्ये जेव्हा तिचे फोटो पाहिले, तर अशा घटनेत त्या मुलाला खऱ्या अर्थाने तसंच ठेचलं पाहिजे, ही खरी आपली मागणी आहे. आणि खऱ्या अर्थाने तो मरणार आणि मरणार. जेलमध्ये सुद्धा माझे मित्र असतील, माझे भाऊ असतील, आम्ही त्याला सुद्धा सांगेल का गजू घोडके त्याची जबाबदारी घेतो आणि त्याला खऱ्या अर्थाने ठेचलं पाहिजे. मी या ठिकाणी एक निश्चित सांगतो, त्या मुख्यमंत्री, आपण इलेक्शनच्या कामात असाल, परंतु त्या मुलीला तिथं आपण भेटायला आलं पाहिजे. तुमची काय मागणी आहे, बरोबर आहे का नाही? हो का नाही? एकदमच एकदमच मुका मोर्चा नाही, मुका मोर्चा संपलेला आहे. इथं हा किंवा नाही तरी म्हणा, आपल्याला त्या मुलाचा एन्काउंटर झाला पाहिजे का नाही? सर्वांनी हात वरती करा. ती मुलगी समाजाची नाही, कुठल्याही धर्माची नाही, कुठल्याही पंथाची नाही. ती मुलगी एक फक्त आणि फक्त ती मुलगी आहे. कोणाची तरी बहीण आहे, कोणाची तरी नात आहे, कोणाची तरी ती कोणी लागती आहे. आणि अशा या नराधमास आपल्याला त्याचा एन्काउंटर जसा अंबरनाथमध्ये झाला, काल तुम्हाला मी आतली गोष्ट सांगू इच्छितो, तर ती गिरीश महाजन साहेबांनी सांगितली का हे माझं कोणी व्हिडिओमध्ये घेऊ नका, परंतु त्यांनी असं सांगितलं का अंबरनाथमध्ये जेव्हा मी गेलो, जेव्हा ते सर्व मोर्चे पाहिले, जेव्हा तो आक्रोश पाहिला, तर त्या मुलाचा जे काही करायचं होतं ते केलं. म्हणजे त्यांनी न चुकत त्या गोष्टी सांगितल्या. आणि म्हणून आजचा मोर्चा आम्ही मुख्यमंत्र्यांना सांगू इच्छितो का या नाशिकमध्ये असा मोर्चा पहिल्यांदा निघालेला आहे आणि हा मोर्चा महाराष्ट्रातून असा निघालेला आहे. तुम्हाला मी एकच निश्चित सांगतो का त्या मुलाचा एन्काउंटर झाला पाहिजे अशी मी मागणी करतो आणि सर्वांनी हात उंच करून आवाज देऊन सांगा का त्याचा एन्काउंटर झाला पाहिजे का नाही?
नाशिक जिल्ह्याला लांछनास्पद नव्हे, महाराष्ट्राला लांछनास्पद अशी घटना घडलेली आहे. ज्या नराधमाने हे केलं, खऱ्या अर्थाने शिवशाहीचं जर राज्य असेल तर माननीय मुख्यमंत्री, आपण गृहमंत्री आहात. छत्रपती शिवरायांनी जसा चौरंगा केला, एकदा चौरंगा करून पहा. कुठल्या खैरनार असो का कोणी असो, त्याची हिंमत होती का 3.5 ते 4 वर्षाच्या बालिकेवर अशा पद्धतीने अमानुषपणे, क्रूरपणे त्यांनी जो प्रकार केला अमानवी, त्याचा आम्ही निषेध करतो आणि या सरकारला या ठिकाणी उपस्थित सर्वांच्या वतीने आवाहन करतो की कुठल्याही परिस्थितीत त्याला फाशी तुम्ही द्या.
फाशी देणार नसेल तर जनतेच्या ताब्यात द्या. आम्ही दाखवू त्याला कशा पद्धतीने तो बलात्कार करतो, आमच्या माता भगिनींना कसं तो काय छेडतो. अशा लोकांना कठोर शासन झालं पाहिजे. फास्ट ट्रॅक कोर्ट होतील, तिथं दावे परदावे होतील. हे न करता त्याला जाहीर जनतेच्या ताब्यात द्या. काय असेल आमच्यावर गुन्हे दाखल करा, आम्ही ते घ्यायला तयार आहे, परंतु हा प्रकार थांबला पाहिजे. छत्रपती शिवरायांच्या पद्धतीने जर सरकार चालवणार असेल तर चौरंगा करा किंवा फाशी दिलीच पाहिजे. आज मी हिंदू एकता आंदोलन पक्षाच्या वतीने या ठिकाणी जाहीर करतो, मुख्यमंत्र्यांनाही आम्ही भेटणार आहोत.
झालेल्या रोल.
एक सेकंड, एक सेकंड, एक सेकंड.
आज मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरून आपण चिमुकलीच्या न्यायासाठी भांडत आहोत, परंतु या देशामध्ये आणि सातत्याने महाराष्ट्रात सुद्धा आपण पाहत आहोत, महिला अत्याचाराच्या बाबतीत न्याय व्यवस्थेमध्ये बदल होणं अतिशय गरजेचं आहे. आरोपी मुकाट फिरतात, जामीन घेऊन फिरतात. आपण या निमित्ताने आपल्या मंत्री महोदयांनी सांगितलं, भुसे साहेबांनी, काल आम्ही त्यांना भेटलो होतो, गजूभाऊ, आम्ही सर्व. मी या निमित्ताने आपल्याला सांगू इच्छितो की अशा प्रकारच्या अत्याचाराच्या घटना घडल्यावर त्याची चर्चा न होता त्याच्या फास्ट ट्रॅकवरती 6 महिन्याच्या आत निकाल लागून त्यांना फासावर लटकवण्याचा कायद्याप्रमाणे बदल झाला पाहिजे. ही समाजाची मागणी आपण या पुढच्या काळात केली पाहिजे असं मला वाटतं. जो अन्याय करतो, ज्या पद्धतीने अत्याचार करतो, तो कोणत्याही जातीचा असेल, धर्माचा असेल, ती जात धर्म दोषी नाही, तर ती प्रवृत्ती दोष आहे. आणि म्हणून या संपूर्ण घटनेचा निषेध करत असताना सरकारला आपण विनंती करूया की 6 महिन्याच्या आत याला न्याय मिळायला पाहिजे आणि अशा घटना लवकर मिळायला पाहिजे. परंतु कल्पना आहे आपल्याला, तात्काळ मिळायला पाहिजे, पण या देशामध्ये कायदे काम करतात, आपल्याला माहिती आहे. आणि म्हणून कायद्यात बदल होणं गरजेचं आहे. आणि अशा प्रकारच्या प्रवृत्ती रोखण्यासाठी आपण आपल्या घरामध्ये सुद्धा महिलांच्या विषयी, मुलींच्या विषयी आदर निर्माण होईल अशा प्रकारचा महाराष्ट्र आपला उभा केला पाहिजे. या घटनेचा भारतीय कम्युनिस्ट पक्ष संविधान प्रेमी नाशिककरांच्या वतीने निषेध करतो, कारण लोकच आता कायदा हातामध्ये घेतील ही सरकारने दखल घेतली पाहिजे. कारण आता अन्याय सहन करण्याची कॅपॅसिटी जनतेची, महिलांची संपलेली आहे. या घटनेचा निषेध करतो आणि थांबतो.
डोंगराळे येथे जी घटना घडली ती अतिशय या आपल्या सर्व भारतीयांना तथा नाशिकवासियांना अतिशय लाजिरवाणी घटना त्या ठिकाणी घडलेली आहे. आज नाशिकमध्ये, नाशिक जिल्हा म्हणजे कायद्याचा बालेकिल्ला या पद्धतीने या ठिकाणी एकंदरीत पोलिसांचं गुन्हेगारांवरती एक नियंत्रण करण्याचं एक अभियान मोठ्या स्वरूपात या ठिकाणी सुरू झालेलं आहे. आणि एवढ्या मोठ्या अभियान सुरू असताना आमच्या एका चिमुकलीवरती अत्याचार केला जातो, तिचा खून केला जातो.
ही समस्त ओबीसी बांधवांना, समस्त सोनार समाजाला अतिशय वेदनादायी घटना ह्या डोंगराळे या ठिकाणी घडलेली आहे. आदरणीय भुजबळ साहेबांना जेव्हा या घटनेची माहिती कळाली तेव्हा त्यांनी अतिशय स्वरूपाच्या तीव्र स्वरूपाच्या वेदना या ठिकाणी व्यक्त केलेल्या आहेत आणि समता परिषदेच्या वतीने या आमच्या लेखीसाठी जोही लढा या ठिकाणी उभारला जाईल त्या लढ्यामध्ये समता परिषदेत अतिशय हिरिरीने या ठिकाणी सहभाग घेईल. आदरणीय बांधवांनो, या ठिकाणी समस्त ओबीसी बांधवांवरती सातत्याने अन्याय अत्याचार ह्या ठिकाणी होत राहिलेले आहेत, परंतु ओबीसी बांधव हा 374 जातीमध्ये विभागला गेला असल्या कारणाने तो काही एकत्रित होत नाही, संघटित होत नाही, पर्यायाने होणाऱ्या अन्याय अत्याचाराला वाचा आपल्याला फोडता येत नाही. काल परवापर्यंत हे दुःख आपल्या शेजारी होतं, आपल्या पाजारी होतं, परंतु आज हे दुःख आपल्या घरामध्ये येऊन ठेपलेलं आहे बांधवांनो. म्हणून येणाऱ्या कालावधीमध्ये आमच्या कुठल्याही मायलेकीवरती असेल, कुठल्याही समाजावरती असेल अन्याय अत्याचार झाल्यानंतर आपण सर्वांनी हिरिरीने ताकदीने त्या आंदोलनामध्ये सहभागी झालं पाहिजे आणि शासनाकडनं प्रशासनाकडं न्याय मिळवून घेतला पाहिजे अशी मी या ठिकाणी आपल्या सर्वांना विनंती करतो. बांधवांनो, कुमारी यज्ञा हिचा जो काय बलात्कार करून निर्घृण खून झालेला आहे त्या संदर्भात मी या ठिकाणी शासनाला विनंती करतो, सदर केस ही फास्ट ट्रॅक वरती चालवण्यात यावी आणि लवकरात लवकर न्यायालयाच्या मार्फत गुन्हेगाराला फाशीची शिक्षा देण्यात यावी एवढं निवेदन करतो आणि थांबतो. जय हिंद.
सदर घटना ही अतिशय निंदनीय आहे. सर्वांच्या बोलण्यातून आलं, सर्वांना घटना समजलेली आहे. आजचा जो मूकमोर्चा आहे याचा मूळ उद्देश सदर आरोपीला फाशी अथवा एन्काउंटर हे झालंच पाहिजे आणि झालंच पाहिजे.
झालंच पाहिजे,
आणि सदर घटना कुठल्याही धर्मात असो, कुठल्याही कुटुंबात असो, परत व्हायला नको याचा चाप बसवण्यासाठी सदर आरोपीला जर सरकारने फाशी नाही दिली तर त्याचं एन्काउंटर करा, अन्यथा त्याला जनताच्या हवाले करा, जनता त्याचा न्याय करेल.
आरोपीला फाशी आरोपीला फाशी, आरोपीचा एन्काउंटर.
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.